हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मी अर्चना पाटोळे स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Archu's World M H तेरा. तर मी आज एका ठिकाणी आले, सोलापूरमधलं हे ठिकाण आहे. हे बघा, मलबार. ह्या ठिकाणी आज आम्ही माझ्या मैत्रिणींसोबत आलेलो आहोत आणि त्यांनी असं हे ठेवलेलं आहे की डायमंडचे दागिने आहेत, ते घालून फोटो सेशन करणार आहेत. तर ते डायमंडचे दागिने काय आहेत काय नाही ते आता आम्ही बघणार आहे आणि घालून फोटो सेशनही करणार आहेत. तर बघूया, आपली एक हाऊस पण होती आहे डायमंडचे दागिने घालायची. ही एंट्री आहे, सेक्शन आहे सगळे. Hello madam. Hello. <laughs> तेव्हा एंट्रीवरती आहे. आता बघूया काय काय यांचं प्लॅनिंग आहे ते. हो ना मॅडम, छान आहे ना प्लॅनिंग?
Yes yes, छान आहे.
हां, <laughs> चला मी बघते, तयारी चालू आहे. माझ्या मैत्रिणी वरती आहेत, मी आले. आता छान व्यवस्था तर छान केली आहे यांनी. बघूया दागिने कसे कसे आहेत. बापरे, गर्दी किती आहे. हे बघा, खूप ते फोटोग्राफर आहेत, हे मॉडेल आहेत, हे बघ सगळेच आहेत. मस्त हे फोटो सेशनच चालू आहे प्रत्येकांचं.
आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट होते.
हे तिथं माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत.
चांगल्या तुम्हाला सोनं काढत असाल तर जुनं सोन्याला तुम्हाला स्कीम मध्ये घ्या तुम्ही, म्हणजे लग्नासाठी परवडेल तुम्हाला.
हा, नाही, त्यांनी बिस्किट घेतले सोन्यामध्ये कसं.
आता बघूयात काय काय आहेत ते ज्वेलरी ह्यांचे आणि घालून आता आम्ही आनंद
ज्वेलरी जवळून घेते.
कुठं कुठं जातात आपण बघूयात, जवळून बघूयात ज्वेलरी.
ये ये फोटो हिंदी.
ही
हे सगळे लाईट वेट ज्वेलरी आहे डायमंडचे.
अरे वा, छान आहेत ज्वेलरी, मस्त आहेत. हे बघा,
युट्यूबर आहे का?
हां हां, हे कानातले आहेत बघा, डायमंडचे वेगळेच असतात ना, मस्त वाटत. एक मिनिट एक मिनिट.
नको बस आता.
तू नंतर ते डबिंग करते ना.
हो हा हा करते. मस्त आहे तर सगळे ज्वेलरी खूप छान आहे. आता हे आम्ही सगळं बघणार ना घालून.
हो, इथे
काढले वाटतंय मॅडम फोटो काढून.
एवढी ज्वेलरी घालून.
एवढं सगळं घातलंय, छान वाटतंय ना? मस्त आहे, सगळे तयार झाले.
डायमंडचं ते घे, डायमंडचं बेस्ट.
हां,
आणि दोघांचे मला
घेते की हे बघा. त्यांचं. मॅडम, आता तुम्ही फोटो सेशन करणार? खूप छान वाटतंय ना?
Thank हो, खूपच छान वाटतं.
आणि दिसताय पण छान हा.
Thank you.
तुझं झालं दीदी फोटो सेशन करून? वेटिंगला आहेस तू? उत्साह वाढलाय ना डायमंडचे दागिने घालायचं? इथं आहे ते ग्राफर. मस्त आहे सगळे, एकदम आनंदी आहेत. खूप छान. तुमचं झालं मॅडम? हो मॅडम, तुमचं झालं? ते सगळे आहेत, खूप छान करणार आहेत.
डायमंडचे मेन मॅडम आहे.
ह्या मॅडम आहेत, डायमंड सेक्शनच्या मॅडम आहेत.
हा, काय नाही.
मॅडम, ही कल्पना खूप छान आहे, आम्हाला खूप आवडली ही कल्पना की जे आपलं म्हणजे अं, इच्छा असती पण आपण खरेदी करू शकत नाही काय गोष्टी.
नाही, खरेदीचं पण नाहीये कसं आपल्या इच्छा पूर्ण होती.
नाही नाही, एक पण इच्छा पूर्ण होतीये ना. हां.
फोटो सेशन आता कसं फॅशन पण आहे आणि लेडीजला थोडंसं आपल्या घरगुती याच्यातनं वेळ काढून आपलं स्वतःचा हौस करण्याची एक संधी आहे चांगली.
हो हो. खूप छान संधी दिली आहे मॅडम तुम्ही आणि आम्हाला खूप छान वाटायलंय.
हो, नाही, खूप छान. ऑलरेडी सर्वांनी वेअर आपलं हे तिसरं आहे फोटो सेशन.
हो का?
ह्याच्या आधी दोनदा पण केलता, मग लेडीजला खूप आवडला, मग लेडीजचा रिस्पॉन्स चांगला येतो याच्यासाठी.
हां हां. अच्छा अच्छा.
हा, फक्त लेडीजसाठी आपण हे मार्केटिंगसाठी अजिबात करत नाहीये. लेडीजची हौस व्हावी, त्यांचे त्यांचे फोटो सेशन होऊन त्यांना चांगले फोटो मिळावे ह्यासाठीच प्रयत्न आहे.
हो का मॅडम? Thank you madam, खूप खूप म्हणजे खूप thank you म्हणतो आम्ही. आणि आम्हाला सजेस्ट केलं गीता करजगी मॅडमनी, आम्हाला माहिती नव्हतं, त्यांनी सांगितलं.
हो, सांगितली तिने. मी म्हटलं बरं झालं, तुम्ही पण करून घ्या फोटो सेशन, तुमची पण हौस करून घ्या.
हो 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 चालतंय. आता आम्ही पण काढणार आहे फोटो, बघूयात आम्ही कसं कसं दिसतो, कसं दिसतो बघू आपण. हा, आपल्याला आता कसं दिसतंय बघा आणि आता फोटो सेशनला बघा कसं दिसतंय. ओके.
लॉन्च म्हणजे आपल्याकडे नवीन जे कलेक्शन आलेलं आहे ना, आता सध्या आपलं डायमंड फेस्टिवल चालू आहे आणि आपल्या ॲडचे पण एक पाच सहा पीस आपण मागवलेले आहेत, त्याचं लॉन्च करणार आहे आपण.
हं. अच्छा.
म्हणजे कस्टमरला नवीन कलेक्शन कसं असतं ते बघवण्यासाठी आपण खास लॉन्च ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी कस्टमरच्या हातूनच करणार आहे आपण.
हं, हं, हं.
जे अवेलेबल असतील त्यांच्याकडनंच करून घेणार आहे. तुम्ही लॉन्च केल्यावर ते डिझाईन बघा, अजून ते पण सुंदर सुंदर आहे डिझाईन.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं. तर लॉन्चिंग होणार आहे वाटतं, बघूयात काय काय आहे आता लॉन्च करणार आहेत ते. हे सगळे आलेले आहेत, व्हिडिओ काढायला चाललेले आहेत सगळे, फोटो सेशनसाठी चाललेले आहेत सगळे. चांदीचं सेक्शन आहे हे. छान ऍडजस्टमेंट केली आहे.
Good evening everyone, Malabar Gold and Diamond में आप सबका स्वागत है. सबसे पहले तो मैं आप सबका शुक्रिया अदा करना चाहती हूँ कि आप लोगों ने अपना सबसे कीमती वक्त हमें दिया और यहाँ पे आप सबने अपना विजिट किया. आज जो है हम लोग मलाबार डायमंड फेस्टिवल इसका लॉन्च कर रहे हैं. इसमें हमने जो है up to twenty five percent diamond value पे डिस्काउंट रखा है. इसी के साथ साथ हमने प्लेटिनम पे भी हमारे ऑफर्स चल रहे हैं, जिसमें मेकिंग चार्जेस पे आपको उसमें भी डिस्काउंट मिलेगा. ये जो लॉन्च है डायमंड ज्वेलरी के बारे में, जैसे अब हम लोग बात करते हैं तो सबसे पहले ये दिमाग में आता है कि डायमंड खरीदना हमारे लिए बहुत ज़्यादा हेवी हो जाएगा, एक्सपेंसिव हो जाएगा. लेकिन अपने पास जो है लाइट वेट ज्वेलरी में up to twenty five thousand rupees से स्टार्ट होकर अपने पास डेली वेयर के लिए अपने पास ज्वेलरी सारी डायमंड में अवेलेबल है.
मैं चाहती हूँ कि आप लोग सब एक बार डायमंड, प्लैटिनम, तमाम सब ज्वेलरी जो है एक बार देख लीजिए, उसके बारे में जान लीजिए। सर और मैडम लोग आप लोगों को बहुत अच्छे से उसको एक्सप्लेन करेंगे।
फ्लॅट तुम्हाला टेन पर्सेंट पण डिस्काउंट मिळणार आहे आणि दहा हजारपासून फिंगरिंग पण आहे अवेलेबल. जर तुम्ही सेट्स बघितले आपले तर याच्यामध्ये ना तुम्हाला म्हणजे डायमंडचे एकदम कमी रेंजमध्ये आणि मोठे दिसणारे असे सेट्स आहेत हे, म्हणजे लाईट वेट आहेत, एवढे हेवी पण नाही आहेत. आपल्याला वाटते की डायमंड खूप महाग आहे, पण तसं काही नसतं. तुम्ही प्रत्येक वेअर करून बघा, घालून बघा, त्याचे प्राईस आणि त्याच्यावरचं डिस्काउंटही बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये काय काय आहे ते. सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. मलबारचं परिवार तुम्हाला खूप खूप म्हणजे आल्याबद्दल धन्यवाद म्हणायला लागलं त्यासाठी.
ऐका ना.
आता आम्ही वेअर करणार आहे.
मोमोज नावाचे.
हम्म.
हा.
ठेव ना, मी बघते. अरे रे रे रे, हे बघ, हे सगळं शुभांगी, हे सगळं घाल आता मस्तपैकी तयार हो मस्त.
हा. मला बा बांगड्या नाही येणार.
हे घाला आणि लगेच ट्रान्सफर, तुम्ही लगेच ट्रान्सफर तू असं करा,
हां हां, हे दागिने घालून कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
हे बघ काय काय घातलंय.
ते ओढू नका खाली म्हणजे.
नाही नाही.
हे बघ,
हम्म, हम्म. हा.
छान दिसायली हं.
Thank you.
एकदम मस्त दिसायली. वा, काय खरं नाही.
हो, लगेच.
मॉडेल्स आहेत.
तू अर्चना आहे.
मीच बघते ग, मीच बघायले. हे मॉडेल आहे, छान दिसायले. Wow, super. हो हो दीपा छान दिसायली. खरं नाही,
छान वाटतंय.
एकदम भारी दिसायली.
या.
मला ओळखीची गरज नाही, तुला माहिती आहे. आता फोटो काढते तुझे.
मी तर नकोच म्हणलं होतं, मग त्यांना म्हणलं एक टायमाला.
बस. हम्म. ये जवळ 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 ह्यांच्यामध्ये होते.
मैं आपको ना.
तुझ्या ते युट्यूबच्या व्हिडिओमध्ये येऊ दे हे सगळं.
हा, तेच व्हिडिओ म्हणूनच घे म्हणाले ना तिला, व्हिडिओ पण घे.
व्हिडिओ चालू आहे.
साडीचा कलर मस्त दिसतोय ना ह्याचा, डार्क निळा.
हम्म.
मलाबारचं.
इथे आलात, खूप छान वाटलं. Thank you.
पण आमचं पण एन्जॉय झालं मॅडम, खूप छान एन्जॉय झालं. आम्ही दागिने घालून खूप छान फोटो काढले, एकदम मस्त फोटो निघले, मस्त वाटलं एकदम.
नाही, खरंच तुम्ही तेवढे अमाऊंट बुक करून जाऊ शकता.
दागिने आवडले?
खूप छान, खूप छान आहेत दागिने मॅडम.
नाही, छान वाटायला हे खूप छान. असं बाहेर वाटलं मोठं पण घातलं खूप छान.
या परत मॅम.
Thank you madam, येतो नक्की.
हा.
चला, बाय.
बाय.